नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mali sir, Shree academy Vashi, जिल्हा धाराशिव. ऑफलाईन पद्धतीने निवासी बॅच तुम्हाला सुरुवात करतोय. येणाऱ्या काळामध्ये जे दहावी बारावीचे विद्यार्थी असतील किंवा नव्याने पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सगळं अ दर्जाचं सगळं तुम्हाला भौतिक सुविधा भेटणार आहेत. मुलांची अभ्यासिका आणि मुलींची अभ्यासिका अ दर्जाची आणि स्वतंत्र अभ्यासिका देखील आहेत. तिथं सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला क्लासरूम देखील अ दर्जाचा असणार आहे. एक्स मेजर थोरबोले सर आपले आहेत, ते तुम्हाला फिजिकल सकाळी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं, जसं की एक्स मेजर असल्यामुळे तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला घटक टेस्ट असतील, मागील प्रश्नपत्रिका असतील आणि दर रविवारी टेस्ट असेल, म्हणजे प्रत्येक प्रकरण घेतलं की टेस्ट, असं शंभर टक्के लेखीची आणि ग्राउंडची तुम्हाला तयारी केली जाणार आहे. आणि फी कमी आणि यशाची हमी आणि भवितव्यात तुम्ही पोलीस तुम्ही आणि या उक्तीप्रमाणे तुम्हाला सगळ्या दर्जाच्या सुविधा भेटणार आहेत. अकॅडमीचा ऍड्रेस खाली दिलेला आहे, तुम्हाला इथं नंबर दिलेला आहे. K M J M college road आहे वाशी आणि समतानगर. तिथं तुम्ही आलात की तुम्हाला एकदा अवश्य अकॅडमीला भेट द्या. नेमके आपले रिझल्ट कसे आहेत, अकॅडमीमध्ये शिकवणारे मार्गदर्शक कसे आहेत, हे सगळं बघूनच आपल्याला एकदा खात्री करायची आणि मगच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.